सदरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याला अभिप्रेत अशा व आपल्या कर्तव्याला प्राधान्य देऊन लोकांचे संरक्षण करण्यासाठी कायम तत्पर असलेले तसेच शहादावासियांसाठी सिंघम या नावाने सुपरिचित पोलीस शिपाई श्री कृष्णा जाधव यांना दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी गणतंत्र दिनी नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते पोलीस पदक आणि सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी नंदुरबार जिल्ह्याचे खासदार संसदरत्न हिनाताई गावित, पोलीस अधीक्षक श्री श्रावण दत्त, अपर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, जिल्हा परिषद अध्यक्षा कुमारी सुप्रियाताई गावित व जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांनी श्री कृष्णा जाधव यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आणि त्यांच्या पराक्रमाचे कौतुक केले. पोलीस शिपाई कृष्णा जाधव यांच्या पराक्रमाचे आणि कर्तव्यनिष्ठेचे मनापासून अभिनंदन करण्यात येत आहे. Prashna Chinha News network, शहादा.